राजकारणात कुणीही कायमचा कोणाचा शत्रू नसतो आणि मित्रही नसतो. महाराष्ट्रासारख्या तर गुंतागुंतीच्या पक्षीय राजकीय रिंगणाला अनेक विध पदर आहे. राजकारण हे बदलाचं नसावं तर बदल घडवणारं असावं, कारण या बदलातच विकासाची पाळंमुळं रुजलेली असतात. हाच धागा पकडून भाजपमध्ये सध्या फेरबदलाचे वारे वाहू लागले. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. त्यातच भाजपचे तळागाळातील कार्यकर्ते स्वबळावर लढण्याची तयारी दाखवत आहेत. हीच संधी साधत जुन्या नाराज नेत्यांचे मनोमिलन प्रदेशाध्यक्षांकडून होत आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात घोंगावणारे विशाल वादळ राजकीय तज्ज्ञांचीही भंबेरी उडून गेलं. भाजपमधून निलंबित केल्यानंतर अपक्षरित्या निवडणुकीत सामोरे गेलेल्या विशाल परब यांनी पस्तीस हजार मतं मिळवले. असं म्हणतात, अपयशातून यशाचा मार्ग सापडतो. आज पुन्हा एकदा विशाल परब यांच्यावर भाजप नेतृत्वानं विश्वास दाखवला. तसं पाहिल्यास निवडणुकीत त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी राहिलेले संजू परब हे शिंदे गटात केसरकरांसोबत आहे, तर राजन तेली हे निवडणुकीनंतर राजकारणापासून अलिप्तच आहेत. अशातच आता सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात तीन पंचायत समित्या, दोन नगरपालिका आणि अकरा जिल्हा परिषद सदस्यांसाठी निवडणुका होत आहेत आणि या मतदारसंघात सक्षम युवा नेतृत्वाची गरज होते. ती गरज विशाल परब यांच्या रूपानं भाजपनं भरून काढले. त्यामुळे पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं यंदाच्या चतुर्थीत राजकीय श्रीगणेशा होतोय. मागच्या निवडणुकीत युवकांचे आयडॉल म्हणून सामोरे गेलेल्या विशाल परब यांच्यावर भाजप महत्वाची जबाबदारी सोपवण्याची शक्यता आहे. असं झालं तर सावंतवाडी मतदारसंघासाठी नव्या राजकीय समीकरणांची ती नांदी ठरेल. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे कठोर शिस्तीचे आणि बेधडकपणे आव्हानांना भिडणारे नेते म्हणून ओळखले जातात. ज्या वेगानं ते सक्षम कार्यकर्त्यांना पक्षाशी जोडण्याचा धडाकेबाज कार्यक्रम राबवतायत ते पाहता अगदी ग्रामीण भागात बूथ स्तरावर सक्षम नेतृत्व आणि नियोजन करण्यावर त्यांचा भर आहे. यासाठी विशाल परब यांचा त्यांनी विचार केला असावा. मागच्या निवडणुकीत अनेक पक्षांनी विशाल यांना ऑफर दिली होती, पण भाजपच्या तत्वापासून ते तसूभरही ढळले नाहीत. अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला, पण भाजप पक्षावर किंवा पक्षश्रेष्ठींवर टीका त्यांनी टाळली होती. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला असला तरीही त्यांनी मिळवलेली पस्तीस हजार मतं अनेकांच्या भुवया उंचवणारी ठरली, कारण एका नवख्या अपक्ष उमेदवारानं मिळवलेली ती मतं विरोधकांसाठी आत्मचिंतनात्मक होती. याची भाजपच्या पक्षश्रेष्ठींनाही कल्पना होती. एकीकडे शिंदे गट शिवसेना, उद्धव ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची मतदारसंघात चाचपणी सुरू असतानाच विशाल परब यांना पुन्हा पक्षप्रवेश देऊन भाजपनं खेळी केली आहे. परब यांच्यासोबत युवकांची मोठी फौज आहे आणि येथील आरोग्य, रोजगार प्रश्नांबाबतची रोजची आंदोलनं विचारात घेता या मतदारसंघात नवीन युवा नेतृत्व देण्याची गरज आहे. विशाल परब ती पोकळी भरून काढतील याची पुरेपूर कल्पना भाजपला आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात विरोधकांना जर रोखायचं असेल तर जुन्या नाराज नेते आणि पदाधिकाऱ्यांची नाराजी भाजपला परवडणारी नाही. विशाल परब सदैव सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून चर्चेत राहिलेले आहेत. मागच्या काही दिवसात त्यांनी मतदारसंघात पुन्हा एंट्री केली. त्याचवेळी भाजप प्रवेशाची कुणकुण सर्वांना लागली होती, कारण विशाल यांच्यासारख्या धडपडी आणि दूरदृष्टी असलेल्या युवा नेतृत्वाला संधी दिल्यास त्याचा नक्कीच लाभ या मतदारसंघात भाजपला होऊ शकतो याची पक्ष नेतृत्वाला खात्री आहे. शिवाय परब यांचे केंद्रीय नेतृत्वाशी चांगले संबंध आहे. शिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याशीही जिव्हाळ्याचे संबंध आहे. त्यामुळेच त्यांचे भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष हे पद तात्पुरतं गोठवण्यात आलं होतं. आज पुन्हा एकदा त्यांना भाजपनं ही संधी दिली आहे आणि याच वेळी ही संधी ते वाया घालवू देणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत परब यांची कसोटी लागणार आहे. शिवसेनेकडे आमदार दीपक केसरकर, जिल्हा प्रमुख संजू परब, सचिन वालावलकर यांच्यासारखे नेते आहेत. उद्धव ठाकरे गटाकडे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ आणि भाजपकडे मनीष दळवी, महेश सारंग, प्रमोद कामत आणि लखम सावंत भोसले यांच्यासारख्या जुन्या कार्यकर्त्यांची फळी आहे. त्यातच आता विशाल परब यांच्या प्रवेशानं सावंतवाडी मतदारसंघात पक्ष भक्कम होईल असा विश्वास प्रदेशाध्यक्षांनी व्यक्त केला. माजी आमदार राजन तेली हे देखील लवकरच पक्षात सक्रिय होतील अशी सध्या चर्चा आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात अनेक कार्यकर्त्यांशी त्यांची वैयक्तिकरित्या नाळ जोडलेली होती. आपल्या दानशूर स्वभावातून त्यांनी समाजातील अडीअडचणीतल्या लोकांना ते वेळोवेळी मदत करत आले. त्यांच्या नेतृत्वाचा पक्षाला या मतदारसंघात निश्चितपणे उपयोग होणार आहे यात शंका नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून विशाल परब यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली. विधानसभा निवडणुकीनंतर ते राजकारणापासून काहीसे दूर राहिले असले तरी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पुन्हा सक्रिय राजकारणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात तीन पंचायत समित्या, दोन नगरपालिका आणि अकरा जिल्हा परिषद सदस्यांसाठी निवडणुका होणार आहेत. या मतदारसंघातील सध्याची स्थिती पाहता भाजप पक्षप्रवेशावरून शिंदे सेना आणि भाजप यांच्यात काही दिवसांपूर्वी कलगीतुरा रंगला होता. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली होती. हे अंतर्गत कलह रोखण्याचं आव्हान भाजप पक्षश्रेष्ठींसमोर आहे. आता विशाल परब यांच्या प्रवेशानंतर पुन्हा एकदा रुसव्या फुगव्याचं राजकारण डोकं वर काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु बूथ स्तरावर सध्या भाजप सक्षम आहे आणि त्याचे सक्षम नेतृत्व करण्यासाठी या मतदारसंघात विशाल परब कार्यरत राहतील अशी शक्यता देखील आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीत रोजगार आणि आरोग्य हा प्रश्न घेऊनच विशाल परब यांनी निवडणुकीच्या रणसंग्रामात उडी घेतली होती.
आणि हेच दोन कळीचे मुद्दे या मतदारसंघात आहेत. त्यामुळे परब आपल्या कल्पक नेतृत्वातून युवा कार्यकर्त्यांची फळी तयार करण्याबरोबरच वरिष्ठांशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध पाहता या मतदारसंघातील आरोग्याच्या मोठ्या प्रश्नाला वाचा फोडून तो तडीस नेतील अशी आशा युवकांमधून व्यक्त होते.